नमस्कार मंडळी, ही मोठी साली आली आमच्या घरी आज. तिच्याकडं पाहिलं की मला ही माई दुसरी सासू असल्यासारखं वाटतं.
कोण मी? मी तुमची साली आहे, सासू नाही. आज काय म्हणते तुम्ही दाजी?
नाही, साली वयानं मोठी असली की असंच वाटतं की बाबा दोन दोन सासा एक काय कोणू.
ना कोण म्हणे मी म्हातारी आहे?
<laughs>
मी म्हातारी नाही झाले बाबा अजून.
माय बहीण तुमच्या पेक्षा किती भारी दिसती.
बया किती का वयानं मोठ्या भाऊ म्हाताऱ्या हो, पण त्या मानतच नाही की म्हाताऱ्या झाल्या म्हणून.
नाही बाबा, आम्ही बाया नाही आम्ही.
<laughs> त्याला वाटतं लयच यंग आहे.
आणि मग
हा, तर आता विषय असा झाला की ह्या दोघी चालल्या मायराला, तर ह्या आमच्या सालीबाई बी इकडं, तुमची काही यायची गरज नव्हती, तुम्ही तिकडून तिकडंच जायचं होतं, आमच्या हिला बी घेऊन चालल्या तुम्ही.
हा का मग मी माझ्या बहिणीला घ्यायला आले.
ओ, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
अरे ते सोमवारचं रक्षाबंधन आहे, तुम्ही आतापासूनच निघल्या. इथं काही कामा धंदे संसार कळतो का नाही तुम्हाला?
आम्ही आमच्या भावाकडे जाऊ का नाही मग?
तुमचा भाऊ पोचणार आहे का तुम्हाला जिंदगीभर?
आणि मग पोचू शकतो आमचा भाऊ आम्हाला.
आम्ही येणार नाही आता, गेलो तर वापिस तिथंच राहणार आहे.
हा, अजिबात येणार नाही मग आम्ही बी.
हे काम कोण करन?
आले आले 3000 रुपये आले आम्हाला.
हा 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 हा,
हा, मला बी आले, मला बी आले.
6000 रुपये दोघी बहिणीला.
हे
काऊन नाही पोचणार त्या?
हा, बरोबर आहे.
मला सरकारचा बी लय राग येईल. येणाऱ्या विधानसभेला मी तर मतदानच करणार नाही.
तुम्ही नका करू, आम्ही करू मतदान आम्ही.
जेव्हापासून जेव्हापासून लाडकी बहिणीचे 1,500-1,500 रुपये भेटायला लागले ना, लय टरटर टरटर बोलू राहिल्या बाया.
हा, आम्ही आमच्या भावाला मतदान देऊ, आम्हाला त्यांना आता पैसे दिलेत.
आमचा भाऊ देतो म्हणून.
हा,
आणि आम्ही तुमच्या भावाच्या विरुद्ध जे उभं राहीन त्याला देऊ.
असं आहे का? पाहतो आम्ही कोण उभं राहत ते मग.
हा, मग तुम तुम्हारा पावर दिखाओ, हम हमारा पावर दिखाते हैं.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ते बी देईन आम्हाला 1500, मग काय करसान?
हा, मग आता
काही नाही करत मी आता, मला लय राग आला, ठेवून देतो मी आता, बंद करतो मी व्हिडिओ आता.
तर मी सांगते त्यांना, आता आपले व्हिडिओ येणार नाही 15-20 दिवस, कारण की मी तिकडे चालले
हा,
आम्ही चाललो रक्षाबंधनला.
रक्षाबंधनला.
मी मग एकट्याचे बनीन.
बनवा मग, मी पाहते मग.
हा
तू येऊच नको बाई गेली तर.
चला. हा, चालले मी आता.
हा
हा, त्या दाजीला तिकडं सोडून दिलं, मी इकडं आहे ना.
हा, आम्ही दोघी जणी.
आम्ही दोघं जण साडू साडू असेच आहे वाऱ्यावर, आणि तुम्ही तिकडे जा आता मायराला जाऊन बसा.
तुम्ही बी जा ना मग त्या दाजीकडे.
हा, आम्ही आता काय करतो, मी त्याला फोन करून इथं बोलून घेतो. हा, संध्याकाळी बसतो आता आम्ही निवांत.
चाललं चाललं. काय हो, तू बसणार आहे कुठं? कुठं?
नाही नाही, इथंच म्हणलं तिकडे द्यायला बोर होईल म्हणून बोलून बसू ना इथं.
हा.
हा हा, ठीक आहे.